नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vidharbha chi chav. तर आज आपण करणार आहोत सांडगे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक दुधी भोपळा. हा दुधी भोपळा माझ्या आईने पाठवला आहे. तर या दुधी भोपळ्याचे आपण वेगवेगळे प्रकार करू शकतो, वडे बनवू शकतो, धा थालीपीठ आणि भाजी पण एक नंबर लागते. तुम्ही जर भंडारा जिल्ह्यातले असाल तर नक्की ही भाजी खाल्लेली असेल. तर चला मग आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला हा दुधी भोपळा छान किसून घ्यायचा आहे. याच्यात का हा किसल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटत असते, तर ते पाणी आपल्याला सगळं याला सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला छान मोकळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यासाठी लागणार आहे एक ते दीड पाव पोहे. पोहे छान स्वच्छ धुवून भिजत घालून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक ते दीड किलो टमाटे. तर खूप महत्त्वाचे आहे, कारण की त्याला आंबटपणा येतो सांडग्याला, त्याच्यामुळे एक ते दीड किलो आपल्याला टमाटे कापून घ्यायचे छान बारीक बारीक. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे हिरवा सांबार. हिरवा सांबार फार छान स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हिरव्या मिरचीची पेस्ट, ती पण आपल्याला छान मिक्सरवर वाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण बघू शकतो आपले पोहे छान स्वच्छ आता भिजून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला आता सांडग्याची तयारी करायची आहे. सर्वप्रथम आपण किसून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याच्या किसामध्ये आपल्याला सगळे पोहे घालून घ्यायचे आहे. तर पोह्याचे ते जे गडे वगैरे असतात ते छान फोडून घ्यायचं आहे त्याला. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण बारीक चिरून घेतलेला सांबार होता तो घालून घ्यायचा आहे पूर्ण. आणि त्यानंतर आपण जे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो होते ते घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक दोन चम्मच आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट जी आपण करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. हळद, तर याच्यानंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे दोन ते तीन चम्मच आणि थोडंसं जिरं. आणि त्याच्यानंतर आपल्याला याला चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हाताला छान तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही तेल लावणार नाही तर त्याच्या जर तुमच्या हाताची आग होऊ शकते, त्याच्यामुळे थोडंसं हाताला चांगलं तेल लावून घ्या आणि याला छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे क पण हे अशा प्रकारचे सांडगे करतात का? करत असतील तर कशा पद्धतीने करतात मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला हे बघा आता छान मिक्स करून झाले. तर आता आपल्याला हे असे अशा प्रकारचे वडे बनवून घ्यायचे आहे. छान एकसारखे असे हाताला हातावर छान हे होत असतात, सहज आणि सोपे तयार होणारे हे आहे सांडगे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपल्याला हे सगळे एकसारखे सांडगे तयार करून घ्यायचे आहे. तर आता आपले हे सगळे सांडगे तयार करून झाले आहेत. हे सांडगे छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये सात ते आठ दिवस तुम्ही वाळवून घ्या आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. जेव्हा तुम्ही बेसन, फोडणीचं वरण किंवा खिचडी वगैरे बनवा, त्याच्यासोबत हे छान गरम गरम तळा आणि एक नंबर असं हे चवीचे सुंदर होत असतात. तर चला मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.